प्रेक्षक नमस्कार. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. ह्या लोकसभा निवडणुका पुढ्यात अर्थात 2024 मध्ये मार्च एप्रिल मध्ये कधी होऊ शकतात. जे उमेदवार इच्छुक आहेत त्या इच्छुक उमेदवारांचं आपल्याला उमेदवारी मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने आपापल्या पक्षात किंबहुना ज्या पद्धतीने राज्यातील राज्याच्या राजकारणाचे समीकरण बदललेले आहेत त्या पद्धतीने या इच्छुक उमेदवारांचे वेगळ्या पक्षातून आपल्याला उमेदवार मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने प्लॅनिंग सुरू आहे, चर्चा सुरू आहे, नेत्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत, या संपूर्ण घटनेचा जर का आपण घटनाक्रम पाहिला तर लोकसभा निवडणुका याची ही चाहूल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. महाराष्ट्रात असणाऱ्या एकूण 48 लोकसभा निवडणुका आणि या 48 लोकसभा निवडणुकांपैकी सध्या राज्यामधल्या लोकसभेची जी चर्चा होते ती लोकसभा म्हणजे शिरूर लोकसभा. या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर अमोल कोल्हे. खरं तर राज्याच्या इतिहासामध्ये ज्या पद्धतीने मागचं वर्ष 2023 आणि त्याआधी ज्या घडामोडी घडल्या त्या भूतो न भविष्यती. ज्या शिवसेनेचे कधी दोन तुकडे होऊ शकत नाही, ज्या मातोश्रीकडे कोणी कानाडोळा करून पाहू शकत नाही, त्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. त्या मातोश्री, ज्या मातोश्रीचा एक सैनिकांमध्ये आदर होता, त्या मातोश्रीबद्दलही वेगळ्या पद्धतीने बोलल्या जाऊ लागलं. आणि हे केवळ शिवसेना यांच्याबद्दलच घडलं नाही तर ही उभी फूट राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही पडली. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे आपले 40 आमदार आणि त्यांच्या समर्थकांसह भारतीय जनता पार्टी यांच्या सोबत सत्तेमध्ये गेली, त्या सत्तेमध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार हे देखील सहभागी झाले आणि महायुती म्हणून आज या राज्यामध्ये हे सरकार काम करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघ जो राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे त्या ठिकाणचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. अमोल कोल्हे या मतदारसंघातून कसे विजयी होतात हे मी पाहणार आहे, अशा पद्धतीचं अजितदादा पवार यांनी काल पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना विधान केलेलं आहे. यानंतर हा मतदारसंघ खऱ्या अर्थाने चर्चेत आलेला आहे.
अमोल कोल्हेबद्दल बोलायचं गेलं तर शिवसेनेमधून डॉक्टर अमोल कोल्हे यांना थेट राष्ट्रवादी काँग्रेसमधून लोकसभेचा चेहरा म्हणून शरद पवार यांनी समोर आणले. शिरूर लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलत असताना आत्ताच्या 2024 मध्ये या लोकसभा मतदारसंघातून कोण कोण इच्छुक आहेत, कोणाला संधी मिळणार आहे, कशा पद्धतीने या ठिकाणची निवडणूक होणार आहे, या मतदारसंघाचा मागचा घटनाक्रम काय आहे, या सगळ्या गोष्टी पाहणं आपल्याला महत्वाचं ठरणार आहे. या शिरूर लोकसभा मतदारसंघातून सातत्याने 15 वर्ष 3 टर्म ज्यांनी खासदार म्हणून काम पाहिले ते शिवसेनेचे उपनेते शिवाजी दादा आढळराव पाटील 2004, 2009, 2014 सातत्याने 3 टर्म शिवाजी आढळराव पाटील हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे खासदार म्हणून सातत्याने त्या ठिकाणी निवडून आले. खरं तर जे घडलं ते 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेमध्ये असणारे अमोल कोल्हे थेट राष्ट्रवादीमध्ये आले, राष्ट्रवादी काँग्रेसचे त्या ठिकाणचे ते उमेदवार झाले आणि पुणे जिल्ह्यामध्ये अर्थात आंबेगाव तालुक्यामध्ये ज्यांच्या राजकारणाची, ज्यांच्या कामाची एक पद्धत वेगळी आहे ते दिलीपराव वळसे पाटील हे या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाचे ज्यांनी नेतृत्व केले राष्ट्रवादी काँग्रेससाठी, ज्यांच्या खांद्यावरती जबाबदारी होती अमोल कोल्हेच्या विजयाची, त्यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या नियोजनाने अमोल कोल्हे यांनी या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवणे अतिशय सोपे झाले आणि 3 टर्म खासदार असणारे आढळराव पाटील यांचा या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने पराभव देखील झाला. 2024 मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीचे अर्थात शिरूर लोकसभा मतदारसंघाचे काय भवितव्य असेल, काय गणित असेल, कोण उमेदवार असेल याबद्दल खरं तर आज आपण बोलतोय. आता एक उमेदवारीचा चेहरा सध्या तरी स्पष्ट आहे, बाकीची नावं चर्चेमध्ये आहे. जो चेहरा स्पष्ट आहे, जो निवडणूक लढणारच आहे, तो चेहरा म्हणजे विद्यमान खासदार अमोल कोल्हे. आता शिरूर लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे असं आपण का म्हणतोय याचा जर आपण विचार केला जुन्नर विधानसभेला जे आमदार निवडून आले ते अतुल बेनके, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे. तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट नव्हते, त्यामुळे जुन्नरचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचा, आंबेगावचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचा, खेडचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचा, शिरूरचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि हडपसरचा आमदार हा देखील राष्ट्रवादी काँग्रेसचा. हे सगळे आमदार ज्या पद्धतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आले त्या अर्थाने शिरूर लोकसभा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. मात्र ह्या बालेकिल्ल्यामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर अमोल कोल्हेंना ही निवडणूक लढणं कितपत सोयीची, कितपत सोपी, या सगळ्या गोष्टींचा आज आपण या माध्यमातून चर्चेतून स्पष्टीकरण करणार आहोत. खरं तर एक नाव समोर आलं ते म्हणजे अमोल कोल्हे, जे विद्यमान खासदार आहेत, ते निवडणूक लढतील शरद पवार गटाकडून असं आपण सध्या म्हणतोय. पण अमोल कोल्हे यांच्याबद्दल वैयक्तिक जर बोलायचं गेलं तर अमोल कोल्हे हे अतिशय चालाक, राजकारणामध्ये नवीन जरी असले तरी खूप मातब्बर आहेत. कुठला निर्णय कधी घ्यावा, कुठल्या क्षणी घ्यावा हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. आज अमोल कोल्हे विद्यमान खासदार म्हणून जरी त्यांचं नाव चर्चेत असलं तरी ही निवडणूक ते लढतीलच का यात मात्र देखील शंका आहे आणि शंकेचं कारण आहे. ज्या पद्धतीने अजितदादा पवार यांनी काल जे विधान केलेलं आहे की अमोल कोल्हे हे विजयी झाल्यानंतर अगदी 1.5 वर्षामध्ये, म्हणजे 1.5 वर्ष जेमतेम त्यांना झाला असेल, त्यावेळेला त्यांनी दाखला दिला अजित पवारांनी की दिलीप वळसे पाटील हे माझ्या समवेत असताना अमोल कोल्हे यांनी त्यांच्या खासदारकीचा राजीनामा दिला होता की माझं क्षेत्र हे कला क्षेत्र आहे आणि मी या ठिकाणी न्याय द्यायला किंवा काम कमी करायला किंवा मतदारसंघामध्ये वेळ द्यायला कमी पडतोय, त्यामुळे मी माझ्या खासदारकीचा राजीनामा देतो, असं विधान अजितदादा पवार यांनी काल केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आपण पाहतोय की या मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत, ज्या पद्धतीने अजितदादा पवार यांनी थेट अमोल कोल्हेंना आव्हान दिले की कसा निवडून येतो मी ते पाहतो, त्यामुळे कदाचित अमोल कोल्हे निवडणूक लढतील की नाही लढणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. थोडंसं अमोल कोल्हेंना बाजूला करूया. या मतदारसंघातून कोण इच्छुक आहे, कोणाला संधी मिळणार आहे? आता इच्छा प्रत्येकाची असते. खरं तर ज्या पद्धतीने विलास लांडे पाटील यांनी 2019 मध्ये या मतदारसंघाची एक बांधणी केली, आपली इच्छा व्यक्त केली आणि अमोल कोल्हेंच्या आधी एक वातावरण निर्मिती केली. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभेची उमेदवारी 2019ची विलास लांडे पाटील यांच्या गळ्यात पडेल या पद्धतीनेच विलास लांडे पाटील यांनी या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघातून आपली एक तयारी केली होती, एक वातावरण निर्मिती केली होती. परंतु तसं न होता अमोल कोल्हे यांना उमेदवारी मिळाली आणि विलास लांडे पाटील त्यांचे प्रचारक म्हणून राहिले. त्यांच्याकडे मोठी जबाबदारी देण्यात आली आणि किंबहुना अमोल कोल्हे यांच्या विजयामध्ये विलास लांडे पाटील यांचा सिंहाचा वाटा राहिला. आज विलास लांडे पाटील कोणत्या पवारांचे आहेत, अजित पवार गटाचे की शरद पवार गटाचे, ही भूमिका अद्यापही त्यांनी स्पष्ट केलेली नाही. जर विलास लांडे पाटील शरद पवार गटाचे असतील तर शरद पवार गटामध्ये आता सध्या स्थितीला विद्यमान खासदार म्हणून अमोल कोल्हे आहे, त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळणे अवघड आहे. मात्र विलास लांडे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे की 2024 ची लोकसभा निवडणूक ही कुठल्याही परिस्थितीत लढायची आहे, मग ती अजितदादा पवार गटाकडून मिळणारी उमेदवारी असेल किंवा अजून काही पर्याय असतील. त्यामुळे हे निश्चित आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये विलास लांडे पाटील हे आपल्याला उमेदवार म्हणून पाहायला मिळतील. अजून एक नाव, ते नाव म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. ज्या शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना 3 टर्म 15 वर्ष त्या ठिकाणी खासदार म्हणून काम पाहिलेले आहे, असंख्य प्रश्न मार्गी लावलेले आहेत. खेडचा घाट, बैलगाडा शर्यत या सगळ्यांमध्ये दादांचाही सिंहाचा वाटा राहिलेला आहे. कुठलं काम असं होतं की ज्या बाकी असताना लोकांनी त्यांना नाकारलं असं काही नाही, परंतु परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. संधी कोणाला कोणाला कधीतरी मिळते आणि ती संधी अमोल कोल्हेंना मिळाली. त्यामुळे 24च्या निवडणुकीमध्ये आढळराव पाटील यांची भूमिका खूप महत्वाची ठरणार आहे. पण आता अडचण ही आहे की सध्यातलं राज्याचं राजकारण पाहता या राज्यामध्ये महायुती झालेली आहे आणि ही महायुती अजितदादा पवार गट, एकनाथ शिंदे यांचा शिवसेना गट आणि भारतीय जनता पार्टी. आता याचा जर विचार केला गेला तर विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे शरद पवार गटाचे आहेत, त्यांच्या समोरच महायुतीला उमेदवार द्यायचा आहे. मग महायुतीचा उमेदवार म्हणून एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे माजी खासदार आढळराव पाटील यांना संधी मिळणार आहे की एखादं नाव चर्चेला येईल. आपण आढळराव पाटील यांच्या नावाचं जरी चर्चा करत असलो तरी या ठिकाणी अजून एक नाव चर्चेला आपल्याला घ्यावं लागेल, ते म्हणजे या राज्याचे सहकार मंत्री, माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील साहेब यांचं देखील नाव लोकसभा निवडणुकीसाठी समोर येत आहे.
आता आढळराव पाटील आणि वळसे पाटील दोघेही महायुतीचेच उमेदवार आहेत, दोघेही ताकदीचेच आहेत. कोणाला उमेदवारी दिली तर अडचण नाही. पण अजून एक असं नाव आहे ज्या नावाची चर्चा या लोकसभा मतदारसंघामध्ये होणं क्रमप्राप्त आहे आणि ते नाव म्हणजे महेश दादा लांडगे. खर तर महेश दादा लांडगे हे भोसरीचे आमदार आहेत. 2014च्या झालेल्या निवडणुकीत ते आमदार म्हणून पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर झालेल्या 19च्या विधानसभा निवडणुकीत ते निवडून आले आणि आज मात्र महेश दादा लांडगे यांचे शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी नाव घेतलं जाते. आता महायुतीमध्ये तीन पक्ष आणि तिन्ही पक्षाकडे असणारे ताकदीचे उमेदवार, परंतु शिरूर लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची? शरद पवारची की अजित पवारांची? जर अजित पवार आज राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत तर ही जागा शिरूर लोकसभा मतदारसंघाची राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजित पवार गटासाठी सुटणार आहे. आता महेश लांडगेचा विचार केला तर ते भारतीय जनता पार्टीचे, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा विचार केला तर ते एकनाथ शिंदे गटाचे आणि दिलीपराव वळसे पाटील यांचा विचार केला तर ते मात्र अजित पवार गटाचे. मग एक सरळ आहे की दिलीप वळसे पाटील यांना संधी देऊन दिलीप वळसे पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा सामना पाहायला मिळणार आहे. आणि जर असा सामना झाला तर दिलीपराव वळसे पाटील यांच्या नेतृत्वाने, यांच्या आशीर्वादाने, यांच्या कृपेने अमोल कोल्हे यांचा विजय झाला होता. त्यामुळे हे चित्र काय असेल हे वेगळं सांगायला नको. पण स्वतः दिलीपराव वळसे पाटील 2024 ची लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत का, की वेगळं काय घडेल? आता वेगळं काय घडू शकतं की सातत्याने या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले, जे सातत्याने सर्वसामान्यांमध्ये राहिले, ते म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील यांची भूमिका मात्र महत्वाची असणार आहे. आता शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या समोर काय पर्याय आहे? जागा राष्ट्रवादीला सुटणार आहे, अजित पवार गटाला. त्यामुळे असंही बोललं जातंय की शिवाजीदादा आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील, अर्थात अजित पवारांचे. आणि असं झालं तर आढळराव पाटील यांच्या या निवडणुकीचं नेतृत्व दिलीपराव वळसे पाटील करतील का? आणि त्यांना करणंही तेवढंच महत्वाचं आणि गरजेचं आणि जबाबदारीचं असणार आहे.
तेव्हा ज्या आढळराव पाटलांचा पराभव करून अमोल कोल्हेच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा असणारे दिलीपराव वळसे पाटील हे जर का आढळराव पाटलांचे प्रचार प्रमुख जर असले तर निश्चितच ही लढत चुरशीची होणार आहे. आणि ज्या पद्धतीने अजितदादा पवारांनी विधान केलेलं आहे की अमोल कोल्हे कसं निवडून येतात ते मी पाहतो, तर निश्चितच या ठिकाणी आढळराव पाटलांना ही निवडणूक सोपी असणार आहे. मग महेश लांडगेची भूमिका काय असणार आहे? तर काही जरी झालं तरी 2024च्या या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं जे लक्ष आहे ते 350 खासदारांचं आहे. त्यामुळे या ठिकाणी अजितदादा पवार गटाचा खासदार निवडून आला काय आणि दुसरा महेश लांडगेंना उमेदवारी मिळाली काय, तर महेश लांडगेंनाच उमेदवारी मिळाली पाहिजे, तेच निवडून आले पाहिजे हे गरजेचं नाही. कारण राज्यातल्या एकूण 48 लोकसभा मतदारसंघाची जवळपास मोठ्या प्रमाणात जबाबदारी अजितदादा पवार यांच्याकडे देण्यात आलेली आहे. त्याच वेळेला ते महायुतीमध्ये सहभागी झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी अजितदादा पवार पुणे जिल्ह्यात जे सांगतील, ज्या लोकसभा मतदारसंघात ते जे उमेदवार देतील ती सगळी जबाबदारी अजितदादा पवार यांची असणार आहे. त्यामुळे जर का आढळराव पाटलांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन जरी उमेदवारी देण्यात आली तरी आढळराव पाटलांचं काम महेश लांडगेंनाही करावं लागेल आणि दिलीप वळसे पाटलांनाही करावं लागेल. एक शक्यता खूप कमी आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीला सुटेल आणि महेश लांडगे त्या ठिकाणी उमेदवारी लढतील. महेश लांडगेंची इच्छा आहे की त्यांनी लोकसभा लढावं, पण जर का महायुतीवरून लढले तर ही इच्छा त्यांची अपूर्ण राहणार आहे. आणि जर का प्रत्येक पक्ष ही निवडणूक वेगवेगळ्या पद्धतीने लढला तर काय होईल? शरद पवार गटाचे जे उमेदवार असतील ते विद्यमान खासदार अमोल कोल्हे, एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे जे उमेदवार असतील ते आढळराव पाटील आणि नाईलाजाने अजित पवार गटाचे जे उमेदवार असतील ते सध्या स्थितीला जे तुल्यबळ आहेत ते म्हणजे दिलीपराव वळसे पाटील आणि भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार असतील ते महेश लांडगे. म्हणजे या ठिकाणी जर का प्रत्येक पक्ष लोकसभेमध्ये वेगळा लढला तर शिरूर लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत होणार आहे. आणि चौरंगी लढत झाली तर हे चारही जे उमेदवार आहेत ते मातब्बर आहेत, ते तुल्यबळ आहेत. त्यामुळे या ठिकाणी विश्लेषण करणं घाईचं होईल की कोणाचा विजय होईल. परंतु ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितजी शहा यांनी संपूर्ण 350 खासदारांच्या विजयाचं नियोजन केलेलं आहे, ते डोळ्यासमोर ठेवून एक विचार केला तर आगामी राज्यातल्या होणाऱ्या निवडणुका या वेगळ्या लढल्या जाणार नाही. मित्रपक्ष, घटक पक्ष या सगळ्यांना एकत्र घेऊन पद्धतशीरपणे प्रत्येकाला त्याच्या मागच्या 2019च्या निवडणुकांचा विचार करून ज्या ठिकाणी त्याचे विद्यमान खासदार आहे त्या पद्धतीने जागा घेऊन ह्या निवडणुका लढवल्या जातील, जेणेकरून एकास एक अशी फाईट होऊन त्या ठिकाणी अधिकच्या जागा जिंकता येतील अशी व्यूहरचना असणार आहे. काल आपण जर का एक विधान पाहिलं तर ते विधान सगळ्यांना आश्चर्यचकित करणार आहे आणि हे विधान केले भोसरीचे प्रथम आमदार, माजी आमदार विलास लांडे पाटील यांनी. विलास लांडे पाटील यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचा चंग बांधलेला आहे, परंतु हा चंग बांधत असताना, ही निवडणूक लढत असताना त्यांना गरज मात्र या निवडणुकीमध्ये पडणार आहे ती आपल्या बाच्याची, आणि हा बाचा आहे आमदार महेश लांडगे. स्वतः विलास लांडे पाटील यांनी दोन पावलं पुढे टाकलेली आहे. जर का मी ही निवडणूक लढणार असेल आणि जर मला उमेदवारी मिळाली तर मी महेश लांडगे यांच्यासोबत बसून चर्चा करेल, कारण शेवटी या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पक्षीय राजकारणाबरोबर गावकी भावकी हे राजकारण तेवढंच महत्वाचं आहे. आपण जर पाहिलं असेल की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक शब्द तो तोंडात टाकला गेला का अनावधानाने बोलल्या गेलं आढळराव पाटील यांच्याकडून, अमोल कोल्हे तो तर ओबीसी आहे. मग या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्या समाजाचं त्या ठिकाणी ताकद आहे, त्यांची मेजॉरिटी आहे, मताधिक्य जास्त आहे? कारण आपण पाहतोय की मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, मराठा आरक्षणासाठी मराठे ज्या पद्धतीने जरांगे पाटील सगळेच रस्त्यावरती आहेत, सगळेच मागणी करतायत, परंतु कुठेतरी मराठा समाजाला आरक्षण देत असताना ते ओबीसी मधून दिल्या जाऊ नये यासाठी देखील ओबीसी समाज वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतोय. त्यामुळे अमोल कोल्हेंबद्दल जर पाहिलं तर मागच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनीच त्यांच्यासाठी काम केलं होतं. यावेळेला ही डोळ्यासमोर निवडणूक ठेवून आपण जर विचार केला तर ह्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचं आरक्षण आणि ओबीसी समाज हे देखील महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळं आत्ता आपण जी चर्चा केली त्यामध्ये महत्वाचा आजचा आपला चर्चेचा विषय एवढाच होता की शिरूर लोकसभा मतदारसंघाचे 2024चे उमेदवार कोण असतील, ते किती ताकदीचे असतील, ते कोण कोण असतील, या निवडणुकीचं समीकरण काय असेल, कोणत्या पक्षाला ही जागा सुटेल आणि कोण लढू शकेल, या संदर्भात आज आपण चर्चा केली. आणि चर्चेचं कारणच तसं होतं अजितदादा पवार यांनी केलेलं विधान.
त्यामुळे अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार जरी असले तरी मागच्या 5 वर्षामध्ये त्यांचा शिरूर लोकसभा मतदारसंघातला जनसंपर्क किती राहिलेला आहे, संसद रत्न म्हणून जरी त्यांना पुरस्कार मिळालेले असले, संसदेत जरी त्यांनी भाषणाच्या माध्यमातून आपले त्या ठिकाणी कौशल्य समाजापुढे आणलं असेल, लोकांपुढे आणलं असेल, अनेक प्रश्न मांडले असतील, परंतु शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक असणाऱ्या मतदाराची जी अपेक्षा असते की आपल्या भागाचं प्रतिनिधित्व करणारा आपला नेता आपल्या सुखात आपल्या दुःखात हा प्रत्येक वेळी आला पाहिजे, त्याला अमोल कोल्हे कुठेतरी कमी पडले असं देखील मतदारसंघातल्या नागरिकांचं, मतदारांचं थेट म्हणणं आहे. हा विषय घेऊन मी तुमच्यापर्यंत येणार आहे, कारण 2019 ची लोकसभा ही आपला आवाजने अतिशय योग्य पद्धतीने त्या ठिकाणी हाताळलेली आहे, त्याचं कव्हरेज केलेलं आहे. त्यामुळे कोणाची बाजू भक्कम आणि कोणाची बाजू कमी किंवा कोणाची बाजू जड आणि कोणाची कमी जड हे मी तुम्हाला ज्या वेळेला उमेदवारी ठरणार आहे त्यावेळेला मांडणारच आहे. एक मात्र निश्चित आहे की 2024 ची लोकसभा निवडणूक केवळ अजितदादा पवार म्हटले म्हणून नाही, तर मीही एक अभ्यासपूर्ण तुम्हाला सांगतोय की विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासाठी मात्र तेवढी सोपी आणि सरळ नाही, हे देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कारण ज्या ज्या उमेदवारांची मी नावं घेतली ते निश्चितच खूप तुल्यबळ आहेत. त्यांचा लोकसंपर्क, त्यांची कामाची पद्धत, त्यांचा राजकीय प्रवास हा जर आपण पाहिला तर तिथे अमोल कोल्हे कुठेही समोर प्रतिस्पर्धी म्हणून दिसत नाही, हेही तेवढंच निश्चित आहे. फक्त उमेदवार कोण ठरतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आपण जर आम्हाला यूट्यूब, फेसबुक यावरती पाहत असाल तर जी चर्चा ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघाबद्दल आता मी केली ते तुम्हाला कशी वाटली, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे, कोणता उमेदवार सक्षम आहे, कोणत्या उमेदवाराला संधी दिली पाहिजे, शिरूर लोकसभा मतदारसंघातले अजूनही काय प्रश्न प्रलंबित आहेत याबद्दल तुम्ही व्यक्त व्हा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि ताज्या घडामोडीसाठी पाहत राहा फक्त आपला आवाज. हात तुमची साथ आमची. धन्यवाद.